कोजागिरी पौर्णिमा पूर्वी लागू, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पहा लवकर संधी सोडू नका. महाडीबीटी मार्फत लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सर्वप्रथम तुम्हाला mahadbt farmer log in याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. तर गुगलवरती तुम्ही काय करू शकता, mahadbt farmer या ठिकाणी टाकू शकता. या ठिकाणी टाकल्यानंतर ॲग्री लॉग इन mahadbt Maharashtra असं हे पेज ओपन होईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी सर्व तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर ही जी वेबसाईट आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. इथं सूचना काही दिलेल्या आहेत, त्या सूचनासुद्धा तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता आणि अर्जदार येथे लॉग इन करा. याच्यामध्ये एक ऑप्शन आलेला आहे, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आणि आधार आधारित लॉग इन, याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी एक सूचना देण्यात आलेली आहे. कृपया नोंद घ्यावी की आधार आधारित लॉग इन फक्त त्या शेतकऱ्यांसाठी लागू आहे ज्याच्याकडे शेतकरी I D नाही आणि जे खालील नमूद केलेल्या योजनेच्या घटकांतर्गत अर्ज करू इच्छितात किंवा कागदपत्रे अपलोड करू शकतात. आता या ठिकाणी लाभ जो आहे तो चार प्रकारचा आहे. सोलर फेन्सिंग, कृषी यांत्रिकीकरण, ऊस तोडणी, चंद्रपूर जिल्ह्यातील जीवती तालुक्यातील शेतकरी, वन हक्क अधिनियम अंतर्गत जमीनधारक शेतकरी. अशा प्रकारे आता ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D या ठिकाणी अनिवार्य केलं होतं, आता त्यांना फार्मर I डीची आवश्यकता नाही आहे. ते या ठिकाणी कागदपत्र अपलोड करून या घटकासाठी अर्ज दाखल करू शकतात आणि त्याचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.